ही गोष्ट आहे तथागतांना बोधी प्राप्त झाल्यानंतरची. बोधी प्राप्त केल्यानंतर काही महिन्यांनी तथागत बुद्ध राजगृहाला गेले. तेथे आपल्या भिक्खूंसह ते 2 महिने राहिले. बुद्ध तेथे असताना एक दिवशी महाराज शुद्धोदनाचा काळुदाई नावाचा एक दूत राजगृह येथे आला. काळुदाईने नम्रपणे बुद्धांना वंदन केले आणि म्हणाला, हेमंत ऋतू संपून आता वसंत ऋतू आलेला आहे. झाडांना कोवळी पालवी फुटलेली आहे. सगळ्या दृष्टीने चैतन्य ओसंडून वाहत आहे. तथागत, आता आपण कपिलवस्तू नगरीत पुन्हा परत यावे. त्यावर बुद्ध त्यांना म्हणाले, मी कपिलवस्तू परत यावे असे तू का म्हणत आहेस? काळुदाई दोन्ही हात जोडत म्हणाला, भन्ते, मी तुमचे वडील महाराज शुद्धोदन तुम्हाला पाहू इच्छितात. तुमच्या भेटीसाठी ते अतिशय व्याकुळ आहेत. त्यामुळे तुम्ही कपिलवस्तूत यावे आणि आपल्या वडिलांसह आपले नातेवाईकांची भेट घ्यावी. हा संदेश घेऊन मी आपल्याकडे आलेलो आहे. त्यांचं बोलणं ऐकून बुद्धांनी कपिलवस्तूला येण्यासाठी होकार दिला. त्यांचा होकार ऐकून काळुदाईला अतिशय आनंद झाला. लगेच ही गोड बातमी घेऊन तथागत ही येणार असल्याचे सर्वांना सांगितले. बुद्ध कपिलवस्तुत येणार ही बातमी साऱ्या नगरात वेगाने पसरली. बातमी ऐकून प्रत्येकाला मनोमन आनंद झाला. बुद्ध कपिलवस्तूत परत येण्याच्या कल्पनेनेच अवघ्या नगरीत एक अपूर्व उत्साह ओसंडून वाहू लागला. आपला मुलगा घरी परत येणार हे कळताच वडील शुद्धोधनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. महाराज शुद्धोधन आणि सर्व कुटुंबियांचा आनंद तर गगनात मावत नव्हता. सर्वांनी त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू केली. अवघ्या नगरीला जणू आनंदाचे भरते आले होते. राजगृहापासून पायी चारिका करत बुद्ध आपल्या भिक्खूंसह कपिलवस्तूच्या दिशेने निघाले. 2 महिन्याच्या पायी चारिकेनंतर ते कपिलवस्तूला पोहोचले. नगरातील सर्व मार्ग रंगीबेरंगी फुलांच्या माळांनी, तोरणांनी सजवण्यात आले होते. त्यांच्या स्वागतासाठी उंच उंच आणि आकर्षक कमानी उभारण्यात आलेल्या होत्या. अवघी कपिलवस्तू नगरी डोळ्यात प्राण आणून त्यांची वाट बघत होती. अखेर तो आनंदाचा क्षण आला. तथागत कपिलवस्तूत पोहोचले. तथागतांनी नगरात प्रवेश करताच सर्वांनी रंगीबेरंगी फुलांची उधळण करून त्यांचे स्वागत केले. नगरात प्रवेश करताच त्यांनी आपल्या भिक्खूंसह पिंडपातासाठी नगराच्या कडेला असलेल्या गरिबांच्या घरापासून सपदान चारिका करायला सुरुवात केली.
कोणतेही घर न चुकवता मार्गात येईल त्या घरी जाऊन पिंडपात म्हणजेच अन्न ग्रहण करायला सुरुवात केली. हे बघून सगळ्यांना आश्चर्य वाटले. पूर्वी ज्या नगरीतील राजमार्गावरून राजपुत्र म्हणून ते रथातून फिरत होते, आज त्याच नगरातील मार्गावरून पायी चालत गोरगरिबांच्या दारात उभे राहून त्यांनी दिलेला पिंडपात ते धैर्याने आणि आत्मीयतेने ग्रहण करत होते. अरे हे काय, राजकुमार सिद्धार्थ पिंडपातासाठी गरिबांच्या घरापासून चारिका करीत आहेत असे म्हणत सारे लोक आपल्या दुमजली तिमजली राजवाड्यातून हे दृश्य पाहू लागले. महाराज शुद्धोधनाच्या कानावर ही बातमी गेली. त्यांना अतिशय दुःख झाले. त्यांचे हृदय व्याकुळ झाले. आपली वस्त्रे सावरत घाईघाईने ते महालातून बाहेर पडले. धावतच तथागतांच्या जवळ जाऊन पोचले आणि त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले. भगवे चिवर परिधान केलेले बुद्ध एका गरीब वृद्ध स्त्रीकडून पिंडपात घेत असल्याचे त्यांना दिसले. घडत असलेला हा सारा प्रसंग बघून त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला लागले. ते बुद्धांना म्हणाले, भंते, आम्हाला का लाजवत आहात? आम्हाला का दुखी करत आहात? आपल्यासोबतच्या भिक्खूंना आम्ही भोजन देऊ शकत नाही का? आपण पिंडपात कशासाठी मागत आहात? यावर बुद्ध म्हणाले, महाराज, ही आमच्या वंशातील लोकांच्या आचरणाची एक पद्धत आहे. त्यावर राजा शुद्धोधन आश्चर्याने म्हणाले, भंते, आपणाला वंश तर राजवंश, क्षत्रियांचा शाक्य वंश आहे. या वंशात आजपर्यंत कुणीही पिंडपात मागितलेला नाही, मग तुम्ही का मागत आहात? तथागत शांतपणे, महाराज, राजवंश हा तुमचा वंश, परंतु बुद्धवंश हा आमचा वंश होय. मी जरी राजवंशात शाक्यांच्या क्षत्रिय वंशात जन्मलो असलो तरी मी कुळ वंश साऱ्या मर्यादा ओलांडून सगळ्या मानवजातीशी नाते जोडले आहे. माणसाचे कर्म, त्यांच्या आचरण हे कुळ आणि वंश यापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. त्यामुळे हा वंशाभिमान व्यर्थ आहे. वंशाभिमान बाळगणाऱ्या राजवंशापेक्षा सर्व मानवांचा समान मानणारा बुद्धवंश हा आमचा वंश आहे. त्यामुळे मी पिंडपातासाठी चारिका करत आहे. बुद्धाचे हे बोलणे ऐकून महाराज शुद्धोधन यांना आपली चूक लक्षात आली. पुढे महाराज शुद्धोधन यांच्या विनंतीवरून ते काही वेळासाठी राजवाड्याच्या परिसरात आले. तेथे त्यांनी आपल्या आप्तेष्टांची भेट घेऊन त्यांना धम्मविषयक मार्गदर्शन केले. त्यांचं हे मार्गदर्शन ऐकून महाराज शुद्धोधन यांची दृष्टी अपार बदलली. तथागतांप्रमाणे वंशाभिमानाच्या विकारातून ते मुक्त झाले आणि माणूसपण हीच प्रत्येकाची ओळखीची खूण आहे हे त्यांनी जाणले. पुढे अधिकाधिक उन्नत होऊन ते अरहंत झाले. अशा प्रकारे वंशाभिमानी अशा शाक्य कुळात जन्मूनही तथागतांनी त्यांच्याच नगरीमध्ये जाऊन वंशाभिमान व्यर्थ असल्याची दृष्टी सर्वांना दिली. तर मित्रांनो, कुठल्याही महान कार्यासाठी मोठा त्याग करावा लागतो. तथागत बुद्धांनी आपल्या संपूर्ण राज वैभवाचा त्याग करून सर्वसामान्य लोकांसाठी आयुष्यभर चारिका केली. स्वतःचा वंश, कुळ अभिमान न बाळगता त्यांनी स्वतःला सर्वसामान्यांशी जोडून घेतले. माणसाचे कर्म, त्यांचे आचरण हे त्यांच्या कुळ वंशापेक्षा श्रेष्ठ असते. वंशाभिमान व्यर्थ आहे. तर आशा करतो की गौतम बुद्धांचा हा बोध तुम्हाला नक्की आवडला असेल. तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी मिळतील. नमो बुद्धाय, जय भीम.